तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू शुभाचा कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शुभाचा मावळा जी. अहो, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ नाही, कुणापुढे वाकत नाही, मराठ्यांची जात आहे. ज्या शुभमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. अधिराज्य ज्याचे मना मनात, अशा शिवरायांना वंदन करून मी करते माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य स्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेता ज्याने अभिमानाने फुलते छाती, नाव घेता ज्याने अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजेचे छत्रपती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजेचे छत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युग पुरुषाने महाराष्ट्राची माती, धन्य झाली त्या युग पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजेची छत्रपती, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजेची छत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज एक थोर पुरुष होते आणि त्यांची जयंती आपण मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करत असतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा महाराजांच्या नावाचा जय जयकार करते, कारण महाराजांनी केलेले महान कार्य. 19 फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तारा चमकला, जळणाऱ्या मातीला मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. एकच हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. आई जिजाऊंच्या प्रेरणेतून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न आकारास आले असे म्हटले तर वावगे ठरू नये. थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार आहे, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार आहे. शिवरायांवर केले संस्कार, दिले त्यांच्या हातात तलवार, शिवरायांवर केले संस्कार, दिले त्यांच्या हातात तलवार. शत्रूचे झेलणे वार, शत्रूंना करण्या ठार, शत्रूंचे झेलणे वार, शत्रूंना करण्या ठार. शिवरायांना केले तयार, शिवरायांना केले तयार. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि प्रतिज्ञा घेतली, यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होती. तसेच तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, येसाजी कंक, नेताजी पालकर, मुरारबाजी, बाहिरजी नाईक अशा अनेक शूरवीरांची साथ, मावळ्यांची साथ शिवरायांना लाभली. अहो, कोण म्हणतं मुघलांनी 72 वर्ष राज्य केलं? अहो, कोण म्हणतं इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं? अरे, त्यांना जाऊन सांगा, माझा राजा फक्त 50 वर्ष जगला होता, आजही त्यांचं राज्य आहे. अहो, स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता आणि साधू संतांना आदर होता. आणि प्रत्येक मराठी माणसाला मराठी शिवछत्रपती आपले राजे याचा स्वाभिमान होता.
हो, 350 वर्षापूर्वी, हो, 350 वर्षापूर्वी माझा देव भगवा घेऊन लढला नसताना तर आज औरंगजेबाच्या अवलादींनी संपूर्ण भारत वच्छिंग करून सोडला असता. त्यामुळे मला माहिती आहे आज अस्तित्वात आहे हिंदुस्थानातील प्रजा, अस्तित्वात आहे हिंदुस्थानातील प्रजा, कारण फक्त माझा शिवछत्रपती राजा, माझा शिवछत्रपती राजा. धर्मन्याय प्रजेसाठी तलवारी वार केला, धर्मन्याय प्रजेसाठी तलवारी वार केला, शत्रूंच्या छावण्यावर प्रजासारखा प्रहार केला, शत्रूंच्या छावण्यावर प्रजासारखा प्रहार केला. अहो, तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी राजे म्हणजे कोण? अहो, तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघल अन्न न करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राचे शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हिंद चिंतन, ज जाणते राजे, असे आहे आपले छत्रपती राजे. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. हो, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजेश्री छत्रपतींनी लिहिला, राजेश्री छत्रपतींनी लिहिला. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंगच कळाला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंग कळाला नसता. आणि शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ कळाला नसता. स्वराज्यासाठी आयुष्यभर लढला होता, स्वराज्यासाठी आयुष्यभर लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता. पुण्यात शाहिस्ती खानाला पुरता कोंडला होता. पुरंदराच्या पायथ्याला मिर्जाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याहून खुद औरंगजेबाला भिडला होता. या मराठी मातीत, या महाराष्ट्राच्या मातीत शिवबा घडला होता, शिवबा घडला होता. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.